आसमां, आंखों में सारी रात जाएगी, तुमको भी कैसे नींद आएगी। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। आंखों में सारी रात जाएगी, तुमको भी कैसे नींद आएगी। हा. हमने तुझसे प्यार किया है जितना, कौन करेगा इतना। हम जितना। ला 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 ला। आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद. आजकल याद कुछ और रहता नहीं, एक बस आपके याद आने के बाद. याद आने से पहले चले आइए और फिर जाइए जान जाने के बाद. आजकल याद कुछ और रहता नहीं, प्यार में आपसे दिल लगाने के बाद.
कसा जोड आहे आमचा, तोंडात मारल्यासारखा.
Connected.
Yes.
रा, रा, रा. ला, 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 रा, रा. तू काय घेतलंस?
काहीच नाही घेतलं.
मी काय नाही.
चहा घ्या, ज्यूस घ्या, तर काहीच नाही म्हणे.
आपल्याला जमत नाही गोड नको.
ते ज्यूस बी.
मला का नाही नाही, मला का माहितीये का, तिथं हे हे मला घरीच म्हणलं, तू त्यांच्यासोबत ज्यूस वगैरे काय घेशील बघ, माझ्याकडे पैसे नाही.
आम्हाला गोड दिलं नाही.
पाहिलं अवघड आहे यार, नाही होत आहे बाई, खोटं बोलायला
पैशामुळं. बाया, मग घ्या घ्या म्हणलं तरी भाऊ घेईना आणि म्हणतात गोड जमत नाही.
पर्स मध्ये पैसे बघा हा.
त्या पैसे आहेत.
बघा ना.
वाढायले.
मजाक करते.
अरे. आणि 50 आणि 60 रुपयासाठी तुला म्हणेन का का साडेसाती घे नको म्हणून हा?
इतके लांबून आणले मला खर्च.
हो, एवढं रोज येऊन जाणं, मी भाडे सोडत आज मी त्याला विचार फोन लग्नाचं रे भाडं होतं आणि ते मी सोडत तरी.
आज भाडं होतं लग्नाचं माझ्यासाठी अरे यार, तुम्ही किती सिरियस घेतात ना.
हा, मग का?
वाईट वाटतंय ना.
वाईट वाटतंय ना मला, वारे वा म्हण की
पण मला वाईट अजिबात वाटत नाही.
तू आहे दलिंदर, साडेसाती आला.
हेच मला ऐकायचं असतंय, आहे की नाही? आमचा काका दिलदार आहे, त्यांना काही बोलू नका. अहो, माझ दिलदार नाही, लय दलिंदर आहे.
मग लगेच तर साडेसाती.
ते माझं कॉलेज आलं, तुम्हाला कॉलेज दाखवते मी. आणि माहितीये का, माझे लेक्चर का माझ्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे मला तर मला मॅडमच म्हणते तर. मी का सगळ्यात मोठी स्टुडंट आहे माझ्या वर्गामध्ये. काय करणार तर?
नाही, लय मोठे आहेत.
आता शिकावं वाटतंय ग मला म्हातारपणात.
काय माहिती का?
अ?
असे वयस्कर म्हातारी आली इथं ना.
हा.
मला वाटलं ते चेकिंग करणारे झाले ते. पटपट आम्ही ठेवून दिलं, त्याचं काय, ते बी येऊन बसले.
मी लाईव्ह दाखवले बरं का कॉलेजला. आता बघा, आमच्या कॉलेज, आम्ही दोघी स्टुडंट आहेत माजलगावच्या. ताई, मागे मागे तुम्ही बेलापूर नवी मुंबईमध्ये आल्या होत्या ना? आल्या होत्या माहीत असते तर भेटायला आले असते. आम्ही नवी मुंबईत राहतो. उर्मिला मसूड मस्तूड काय नाव आहे? मस्तूड.
काय माहिती.
किती वाजलेत? हा, त्यांचं आडनाव.
इथे उतरायचं का?
9:11 झाले तर ते कॉलेज
लांब नेऊ नका आम्हाला तिकडे त्या कोपऱ्यात.
मग तुम्ही इथं उतरा, आम्ही गाडी लावतो.
ह्या मोटरसायकल लय लवकर लावी ते लोक.
हो, झाडाखाली.
तिथं लावणार आणि तिथं.
ए, इथं ऊन नाही, तिथं गाडी लावती लवकर.
बरं, चल लाव.
दुसरे घेऊन गाडी येऊन परत.
हे नेहमीच मला भांडत आहे बरं का.
उतरायला द्या आम्हाला, उतरू द्या.
अरे, माझे पेन इथले कुठे गेले नारायण?
मला काय माहित.
अरे, माझ्याकडे एकच आहे मला.
आज गाड्या लावू देण्यात की तिकडे.
कोण?
बरोबर गाडी लावते आम्हाला लवकर तिथं जाईन, सावली माझी सगळी ती.
कुठं?
तिथं लावायची लिंबाखाली गाडी करतो.
काय ते कार्यक्रम दिसेल ना?
हा, ते अधिकारी यायला असतील बघा.
आणून देते मी वापस. थोडं अलीकडे या जा, मला लई लांब पडतं ते.
ये तिकडे गाडीकडे आता, जे तुझं बाले.
जाऊ दे मग, भाऊ आहे.
हे काल इथं ठेवली होती ना बॅग तुम्ही?
हो, मग ते तिकडे एवढ्या कोपऱ्यात
मग ठेवायची, तिथून आवाज द्यायचा येत.
मला पॅड दे रे जरा नारायण.
जाते डिक्कीमध्ये करतो.
विषय आज.
नॅकची कमिटी येईल ना आपल्या कॉलेजला.
हा.
आजकल याद कुछ और आता प्यार में.
किती येते लावायला.
ते घेतलं का पेन?
हो, घेतले पेन. मला दोनच लागतात.
वापस आणता ना. हे अलीकडे
दोनच लागतात मला. माझं कॉलेज. हा,
येत लावायला वाटतं.
मी देते ना.
वापस.
नको नको, तुला लाईव्ह बघत बसतो, बघत बसतो. हा?
कॉपी
जाऊ दे, आपल्या काय करायचं.
आपण आता
मी लाईव्ह दाखवते आमच्या मॅडम ते. चलायचं का मॅडम? 9 वाजून 13 मिनटं झाले. हा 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 हे कॉलेज आणि पोरं पुरी, आम्ही बाया कॉलेज करणारे आम्ही बाया आहेत.
छोटे छोटे जज बनणार.
हो, ठीक आहे. आमच्या संग छोट्या छोट्या पोरी आहेत आणि आम्ही मला विचारते तर आम्हाला विचारते, मॅडम तुम्ही काय करतात आता? मग आम्ही आ?
लॉ करतो म्हणायचं. लॉ करतो म्हणायचं.
लॉ करतो.
हा मग.
जय भीम, जय शिवराय. ताई, तुम्हाला कॉल केला होता काय होता एका कामाबद्दल? हो का? माझ्या लक्षात नाही उर्मिला ताई, पण मी येणार आहे नेक्स्ट वीकमध्ये माझी एक्झाम संपल्याच्या नंतर. आज खूप दौरा आहे, एक्झाम आहे माझी. जोडा सुंदर आहे ताई. नेहमी नारायण दादा हा चिडवत असतो. रोज एक ड्रेस घालून एकच यावं लागतं त्याच्यावर शिकून. युनिफॉर्ममध्ये असावे लागतं स्टुडंट. आम्हाला तर कंपल्सरी केलं. स्वातंत्र्य सेनानी रामराव आवरगावकर कॉलेज, लॉ कॉलेज. चला, बघता बघता आता सेकंड सेमिस्टर पण निघायले आहे ना. जिथं जिथं मिळेल तिथं तिथं शिकून घ्यावं, जिथं जिथं ज्ञान मिळेल तिथून गोळा करत राहावं, ठीक आहे ना? चला, ओके, बाय, thank you.